नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कर्मचाऱ्यांच्या सेवेचे अठरा वर्षे पूर्ण झाल्यानंतर करावे लागणार हे काम.
सरकारचे महत्त्वपूर्ण निर्देश. व्हिडिओतील पूर्ण माहिती बघून घेण्यासाठी त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. सरकारी नोकरी ही अधिक सुरक्षित मानली जाते. सरकारी नोकरीमध्ये कर्मचाऱ्यांना सेवेत असताना तसेच सेवानिवृत्तीनंतर बरेच सामाजिक व आर्थिक लाभ मिळतात. सदर सेवेचा लाभ घेण्यासाठी सरकारी कर्मचाऱ्यांना आपल्या सेवा काळामध्ये आपल्या महत्त्वपूर्ण नोंदी सतत अपडेट करणे आवश्यक असते. सरकारच्या कार्मिक व निवृत्तीवेतन कल्याण विभागामार्फत निर्गमित करण्यात आलेल्या एका अध्यादेशानुसार सेवेच्या अठरा वर्षे पूर्ण झाल्याच्या नंतर त्याने आपली पडताळणी करून घेणे अनिवार्य असेल. सदरचे अध्यादेश सरकारच्या सर्वच विभागास दिले गेले आहेत. कर्मचारी सेवेत रुजू झाल्याच्या नंतर सेवेच्या अठरा वर्षेनंतर त्याने आपली सर्व कागदपत्राची पुन्हा एकदा पडताळणी करून घेणे आवश्यक असेल. शिवाय नियुक्तीपश्चात सादर करावयाचे सर्व आवश्यक कागदपत्रे जसे की चारित्र्य पडताळणी अहवाल, वैद्यकीय अहवाल, पन्नास ते पंचावन्न वर्षेनंतर सेवा पुढे चालू ठेवणे बाबत आदेश, सेवेचा तपशील, वेतनश्रेणी, वाढीव आर्थिक लाभ, अदा करण्यात आलेले देय भत्ते संबंधित लेखा कार्यालयामार्फत पडताळणी करून घेणे आवश्यक असल्याचे निर्देश सरकारच्या अध्यादेशांमध्ये देण्यात आलेले आहेत. पडताळणीची आवश्यकता. निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यास पेन्शन प्राप्तीकरिता कर्मचाऱ्यांचे सर्व कागदपत्रांची पडताळणी केली जाते. यामध्ये त्रुटी असणाऱ्या बाबींची पूर्तता कर्मचाऱ्यास निवृत्तीपूर्वीच करता यावे याकरिता कर्मचाऱ्यांना अठरा वर्षे सेवा पूर्ण झाल्यानंतर आपल्या सेवा पुस्तकांची पडताळणी करून घेणे आवश्यक आहे..